आज जगभरात दुसरा जागतिक ध्यानधारणा दिन साजरा केला जात आहे. या निमित्तानं भारतीय आध्यात्मिक गुरू श्री श्री रविशंकर यांनी न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात जागतिक शांतता आणि सौहार्दासाठी ध्यानधारणा या कार्यक्रमादरम्यान एका विशेष मार्गदर्शित ध्यानधारणा सत्राचं नेतृत्व केलं. जगभरातील विविध देशांचे मुत्सद्दी, संयुक्त राष्ट्रांचे वरिष्ठ अधिकारी आणि योग नेत्यांनी रविशंकर यांच्यासोबत ध्यानधारणा केली. स्वतःमध्ये आणि संपूर्ण जगात शांतता प्रस्थापित करणं हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. भारत, अँडोरा, मेक्सिको, नेपाळ आणि श्रीलंका या देशांनी संयुक्तपणे या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. संयुक्त राष्ट्र महासभेनं गेल्या वर्षी एकवीस डिसेंबर हा दिवस जागतिक ध्यानधारणा दिन म्हणून घोषित केला होता. उत्तर गोलार्धातील हिवाळी संक्रांतीच्या दिवशी ही दिनांक निवडण्यात आली आहे, कारण हा दिवस आत्मपरीक्षण आणि आंतरिक शांततेचं प्रतीक मानलं जातं. आजच्या जागतिक ध्यानधारणा दिनाचं औचित्य साधून उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन हे हैदराबादमध्ये आयोजित एका विशेष ध्यानधारणा कार्यक्रमात सहभागी होणार आहेत.